हिवाळ्यामध्ये ओली हळद बरीचशी बाजारात विकायला येते, पण आजची ही हळद जरी ओली असेल तरी सुद्धा ही पिवळ्या रंगाची हळद नसून पांढऱ्या रंगाची हळद आहे. यालाच आंबे हळद असं म्हणतात किंवा याला मँगो जिंजर असं सुद्धा म्हणतात. आणि या हळदीचे खाण्याचे बरेचसे फायदे आहेत. बघा ना, काय मस्त रसरशीत लोणचं तयार झालं आहे. लोणचं म्हणलं की त्यामध्ये तेल हे आलंच, पण आज आपण एकही थेंब तेल न वापरता असं रसरशीत लोणचं तयार करणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथेही साधारण मी 300 ते 350 ग्रॅम ही पांढऱ्या रंगाची हळद घेतलेली आहे. साधारण आल्यासारखी दिसते. बघा, हे आलं आहे, याला ना थोडेसे असे हे तंतू असतात किंवा हा केसाळ भाग असतो, यावरून ओळखता येतं की हे आलं आहे. पण ही जी हळद आहे ही आल्यासारखीच दिसते, पण याला बघा आतल्या भागामध्ये जसं याला असा हा केसाळ भाग असतो किंवा तणमय भाग असतो तसा या हळदीला नसतो. ही पांढऱ्या रंगाची असते, खायला अशी कैरीसारखी लागते, पण वास मात्र याला हळदीचा येतो. याला जंगली हळद म्हणतात, कोणी आंबे हळद म्हणतं, कारण ही कैरीसारखी लागते. आणि ही आपली नेहमीची ओली हळद ही मात्र पिवळ्या रंगाचीच असते. या दोन्हीही हळदी दिसायला सारख्याच आहेत, आतलं टेक्स्चर सुद्धा तसंच आहे, फक्त ना याचा रंग पिवळा आणि याचा रंग पांढरा आहे. फक्त आलं हे थोडंसं असं तंतुमय किंवा त्याला आतमध्ये केसाळ भाग असतो. ही हळद खाण्याचे बरेचसे फायदे आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचा रोगांवर रामबाण उपाय आहे, पचन संस्था सुधारते, त्यामुळे हे हळदीचं लोणचं आवर्जून खावंच. आता इथे मी या काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण घेतलं तरीही चालेल. आता ही हळद आहे ना, ही साधारण सगळी मिळून एकंदर 350 ग्रॅम आहे. आता ही आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. तर पाण्यामध्ये घालून ठेवायची, कारण हा मुळांचाच एक प्रकार आहे आणि याला बरीचशी अशी माती असण्याची शक्यता असते. त्यामुळे अशी जर थोडा वेळ भिजत ठेवली की मग मात्र याला सगळं जे लागलेली माती असते ती मऊ होते आणि ती आपल्याला धुवून काढायला अतिशय सोपी होते. अशी पाण्यात थोडा वेळ भिजत घालायची किंवा हे असं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्या कानाकोपऱ्यात बरीचशी अशी माती अडकलेली असते, ती सगळी आपल्याला स्वच्छ अशी काढून घ्यायची आहे. बघा, बरंच पाणी असं गढूळ झालेलं आहे, चोळून चोळून चांगली अशी आपल्याला ही धुवायची आहे. आता ही 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी एका सुती कापडाने पुसून घेतली. त्यानंतर पंख्याखाली साधारण तासभर अशीच ठेवली. आलं सुद्धा सगळं स्वच्छ असं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मिरच्या सुद्धा अशा स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायच्या आहेत. पंख्याखाली सुती कापडावर वाळवून घ्यायच्या आहेत. या हळदीचं हे जे सालाचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. ही हळद खायला कैरीसारखी लागते, त्यामुळे हे लोणचं सुद्धा ना कैरीच्या लोणच्यासारखं साधारण लागतं. पण याचे बरेचसे असे फायदे आहेत. मुळात म्हणजे आपली बॉडी डिटॉक्स करण्याचं काम ही हळद करते, तसेच रक्त शुद्धीकरणासाठी सुद्धा फायदेशीर आहे. आता हे सगळं असं साल काढून झाल्यानंतर आपल्याला ही हळद चिरून घ्यायची आहे. चिरताना सुरी, चॉपिंग पॅड किंवा जे काही आपण साहित्य वापरतो ना ते सगळं अगदी कोरडं असावं, म्हणजे लोणचं आपलं खराब होणार नाही. मी असे असे अगदी बारीक बारीक पातळ अशा काचऱ्या तयार करून घेत आहे. जर तुम्हाला किसायची असेल ना हळद तरीही चालेल, पण मी लहान लहान असे कापच करणार आहे की जेणेकरून ते खायला सुद्धा छान लागतात. फार जाड नाही करणार, कारण ती पटकन लोणचं मुरायला हवं, लगेच खाता यावं म्हणून अगदी पातळ लहान असे काप तयार करून घेतलेले आहेत. हळद ही अँटीऑक्सिडंट असल्यामुळे संधिवात, खोकला, दमा, हृदयाचे आरोग्य यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आपल्या शरीरातील रक्ताभिसरण तसेच रक्तशुद्धीकरण करण्यास ही हळद अतिशय फायदेशीर आहे. मुळात म्हणजे आपली बॉडी डिटॉक्स करण्याचे काम ही हळद करत असते. त्यामुळे आपण हे हळदीचं लोणचं प्रत्येकाने आवर्जून खाल्लंच पाहिजे. आता ही जी साधी हळद आहे तिचा स्वाद सगळीकडे छान असा यावा आणि रंग सुद्धा सगळीकडे एकसारखा यावा यासाठी मी ही हळद किसून घेतलेली आहे. त्याचबरोबर हा छोटा जो आल्याचा तुकडा घेतला होता, साधारण 3 ते 4 इंचाचा आल्याचा तुकडा घेतला, हा सुद्धा मी असा किसून घेणार आहे, म्हणजे आल्याचा सुद्धा स्वाद लोणच्यामध्ये सगळीकडे एकसारखा येईल. आता बघा, इथे मी हळद किसून घेतलेली आहे, हे आलं किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर ही जी आंबे हळद आहे तिचे हे असे काप तयार करून घेतलेले आहेत. आणि या हिरव्या मिरच्या थोड्याशा आपण तिखटपणासाठी वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तिखटाचं तरीही चालेल. मी सुद्धा मध्यम तिखटाच्या या ज्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत, फार तिखटाच्या मिरच्या इथे वापरलेल्या नाहीयेत. आता सगळीच हळद मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. इथे आपल्याला एक काचेचं भांडं घ्यायचंय किंवा स्टीलचं घेतलं तरीही चालेल, पण ते मात्र अगदी स्वच्छ आणि कोरडं असावं, कुठेही पाण्याचा अंश लागता कामा नये. सगळं साहित्य मी हे या भांड्यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर इथे मी हे साधारण अर्धी वाटी मीठ गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामधलं मॉइश्चर सगळं कमी होतं आणि लोणचं खराब होत नाही. साधारण 4 चमचे मीठ मी इथे वापरणार आहे. जर आपल्याला लागलं तर आणखीन सुद्धा मीठ वापरू शकतो, म्हणून साधारण अर्धी वाटी मीठ तुम्ही गरम करून ठेवू शकता. मीठ गरम केल्यामुळे यामधलं पाण्याचा अंश कमी होतो आणि लोणचं अजिबात खराब होत नाही. त्यामुळे जे आपण सगळं साहित्य घेऊ ते अगदी व्यवस्थित मॉइश्चर नसेल असंच घ्यायला हवं, म्हणजे लोणचं जरी आपण तेल घातलं नाही तरी सुद्धा व्यवस्थित टिकतं. आता आपण इथे हळद वापरली नाहीये, पण फक्त मीठ लावून हे ठेवणार आहे, कारण आपण हळद आधीच किसून जी पिवळ्या रंगाची आहे ती घेतलेली आहे, म्हणून हे असं चांगलं मीठ लावून झाकण ठेवून साधारण अर्धा तास असंच ठेवूया. तोवर आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. इथे मी 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, त्याचबरोबर अर्धा चमचा काळे मिरीचे दाणे घेतलेले आहेत आणि 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत.
आता आपल्याला हे सगळे मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. याचा हलकासा सुवास यायला पाहिजे आणि यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते आपल्याला निघून जायला पाहिजे. म्हणून आपण सगळे जिन्नस असे भाजून घेतो की जेणेकरून आपलं लोणचं खूप जास्त दिवस टिकेल. आता यामध्ये आपण अगदी पाव चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. मेथीचे दाणे जास्त घेऊ नका, नाहीतर ना मग ते कडसरपणा आपल्या लोणच्यामध्ये येण्याची शक्यता असते. आपण फक्त स्वादासाठी मेथीचे दाणे घालत आहोत. हलकेसे हे असे भाजून घ्यायचे, फार गडद भाजायचे नाही. आता इथे मी घेतलेली आहे ही मोहरीची डाळ. ही सुद्धा आपल्याला थोडीशी हलकीशी गरम करून घ्यायची आहे, कारण जर जास्त भाजली ना तर मात्र तिचा कडसरपणा लागू शकतो आणि लोणचं कडू लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मी गॅस आता बंदच केलेला आहे, कारण पॅन बराचसा गरम होता आणि ही मोहरीची डाळ पटकन करपते आणि मग ती कडसर लागू शकते. म्हणून पॅन गरम असतानाच फक्त त्यामध्ये ही मी अशी परतून घेते की जेणेकरून यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते सगळं निघून जाईल. म्हणून गॅस बंद करून फक्त या गरम पॅनमध्ये ही अशी चांगली परतून घेत आहे. आता आपण ही सुद्धा मोहरीची डाळ काढून घेऊयात आणि याच गरम पॅनमध्ये साधारण 2 चमचे आपलं घरातील साठवणीचं जे लाल तिखट आहे ते, 1 चमचा हिंग घालायचा. हिंगाचा स्वाद खूप छान येतो कुठल्याही लोणच्यामध्ये आणि लोणचं टिकण्यास सुद्धा मदत होते. त्याचबरोबर 1 चमचा काश्मीरी मिरचीचा लाल तिखट फक्त रंगासाठी वापरलेला आहे, नाही वापरलं तरीही चालेल. आणि हे मसाले सुद्धा आपण असे गरम करून घेणार आहोत. पॅन गरम आहे, त्या पॅनमध्येच फक्त मी हे मसाले गरम करत आहे, गॅस बंद आहे. हे चांगलं असं परतून घ्यायचं की जेणेकरून यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जातं आणि लोणचं बरेच दिवस टिकतं. आता इथे आपण हे मीठ लावून ठेवलेलं या फोडींना, त्याला खूप असं छान पाणी सुटलेलं आहे बघा. मिठामुळे असं पाणी सुटतं आणि यामुळेच आपलं लोणचं रसरशीत असं तयार होतं. म्हणून आधी हे असं मीठ लावून ठेवायचं. आता आपण जे बडीशेप, धणे आणि काळे मिरी, लवंग हे जे काही साहित्य घेतलं होतं ते मिक्सरमध्ये थोडंसं मी भरडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे जे मसाले आपण घेतले होते गरम करून ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तिखट लोणचं आवडत असेल तर थोडंसं जास्तीचं लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आणि तुम्हाला हे सगळं जर असं करायचं नसेल तर मात्र विकतचं जे लोणचे मसाला येतो ना तो वापरलात ना तरीही चालणार आहे. आता ही मोहरीची डाळ होती जी, ती सुद्धा मी थोडीशी मिक्सरला ना ओबड-ओबड अशी फिरवून घेतलेली आहे. म्हणजे काही अर्धे कण राहिलेले आहेत, काही बारीक झालेले आहे. याच्याने लोणच्याला खार खूप छान सुटतो, म्हणून ही मोहरीची डाळ अशी घातलेली आहे.
आता हे सगळे मसाले बघा असे एकजीव मस्त करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं आंबटपणासाठी एक वाटीभर लिंबाचा रस घालायचा आहे. बरेच जण लिंबाच्या फोडी घालतात, पण लिंबाच्या फोडी घालण्यापेक्षा लिंबाचा असा रस घातला ना की लोणचं छान रसरशीत होतं. लिंबू हे एक नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे. आपण इथे तेलाचा वापर करत नाहीये, त्यामुळे याच्यामध्ये एखाद चमचा मीठ जास्तीचं घालायचं आणि असं वाटीभर लिंबाचं रस घालायचं की जेणेकरून लोणचं आपलं छान रसरशीत तर होतच, पण लोणचं खराब सुद्धा होत नाही. आता सगळे मसाले मिसळल्यानंतर थोडंसं लोणचं चाखून पाहायचं, म्हणजे तुम्हाला तिखट आणि मिठाचा अचूक अंदाज येतो. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी अर्धा चमचा मीठ इथे वाढवलेलं आहे. आणि जर तुम्हाला यापेक्षा लोणचं जर कोरडं वाटत असेल तर मग मात्र यामध्ये तुम्ही एखाद लिंबाचा रस आणखीन पिळून घातलात ना तरीही चालेल. आणि जर तुम्हाला नेहमीच्या लोणच्यासारखं तेल घातलेलं जर लोणचं हवं असेल तर मग मात्र तुम्ही एक वाटीभर तेल चांगलं गरम करायचं आहे कडकडीत. त्यानंतर ते थंड झालं की मग ते यामध्ये घालायचं आणि झाकून हे असंच आपल्याला एक दिवस असंच ठेवून द्यायचं की जेणेकरून लोणचं छान मुरतं. एक दिवस ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे आपलं लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. बघा काय मस्त रसरशीत असं लोणचं तयार झालेलं आहे. मी इथे जरा सुद्धा तेलाचा वापर केला नाहीये, त्यामुळे हे लोणचं तयार झाल्यानंतर खाण्यापुरतं जेवढं हवं आहे तेवढं छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं आणि बाकीचं सगळं लोणचं आपण एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. अगदी वर्षभर सुद्धा आरामात टिकतं. आंबे हळद ही बॉडी डिटॉक्स करण्याचं काम करते, रक्तशुद्धीकरणाचं काम करते. त्यामुळे प्रत्येकाने लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनीच हे लोणचं एक चमचा तरी रोजच्या आहारामध्ये ठेवणं अत्यावश्यकच आहे. त्यामुळे तुम्ही हे लोणचं या हिवाळ्यामध्ये नक्की एकदा तरी तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान आरोग्यदायी रेसिपींसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.